तुमचा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत खरंच प्लीज साखर सोडून द्या असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपलं फॅट कुठं आहे, बेली फॅट आहे किंवा बेलीमध्ये आहे का आपलं दंडामध्ये आहे किंवा मांड्यामध्ये आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी कावेरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाला आपली बॉडी छान, सुंदर, स्लिम दिसावीशी वाटते आणि त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो आणि त्यासाठी आपल्याला आपल्या बॉडीतून फॅट लॉस करायचं आहे. म्हणजेच आपल्याला जे फॅट असतं ते काढून टाकायचं आहे आणि ते कसं काढायचं तेच आपण आज या व्हिडिओतून बघणार आहोत. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फॅट लॉस करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आपलं फॅट कुठं आहे, बेली फॅट आहे किंवा बेलीमध्ये आहे का आपलं दंडामध्ये आहे किंवा मांड्यामध्ये आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. उगाच हे करतायत ते करतायत ते फिरायला जातायत म्हणून मी चालले असं करू नका. प्लीज तुमचा वेळ घालवू नका की काहीच ही चालली आहे ती चालली, तिला आवडत असेल किंवा त्याला त्याची गरज असेल म्हणून ती जात असेल. तुम्ही अगोदर समजून घ्या की तुमचं फॅट कुठं आहे. जर जिममध्ये गेलात तर तुम्हाला लगेच कळेल, तिथे एक मशीन असते, ते जाऊन बघितलात तर तुम्हाला कळेल की तुमचं फॅट कुठे आहे. जर तुम्ही त्याचेच जर एक्सरसाइज केलात, बेली फॅट आहे, जर बेलीचेच तुम्ही एक्सरसाइज केलात तर तुमचं वजन लवकर कमी व्हायला मदत होते आणि जवळपास आपल्याला एका महिन्यामध्ये आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो. जर हा दंडामध्ये असेल आपला तर त्याचेच जर आपण एक्सरसाइज केलो तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर मिळू शकतो. उगाच असं म्हणजे वेळ न घालवता किंवा वेगळेच, आता मेडिटेशन yoga हे तर कंपल्सरी आहेच आपल्याला, पण जेव्हा आपण वेट लॉस करत असतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊन केल्या पाहिजे तर आपल्याला लवकर फायदा होतो. उगाच आपण कुणी करतायत किंवा म्हणून आणि आपलं होतच नाही कमी, कारण फॅट वेगळीकडे असतं आणि आपण करतो चुकीचं आणि म्हणजे होत नाही म्हणून आपण स्वतःला दोष देत असतो आणि टाईम तर जातोच आपला, पण आणि आपलं निराश होतो, म्हणजे होत नाही. मग आपण बोलत असतो की मी खूप प्रयत्न करते किंवा होत नाही, पण आपण चुकीच्या पद्धतीने गेला तर ते होतच नाही. जर आपण समजून घेऊन चांगल्या पद्धतीने केलं तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी खूप इझी आहेत आणि आपण फक्त आपल्या शरीरासाठी एक्सरसाइजची गरज फक्त वीस टक्के आहे. आपण जेव्हा आठवड्यातून तुम्ही पाच दिवस केलात तरी पुरेसा आहे, म्हणजे आठवड्यामध्ये सात दिवसामध्ये दोन दिवस तुम्ही सुट्टी आराम केलात तरी चालतं. पण ह्या गोष्टी ज्या आहेत समजून घेऊन जर केलात तर त्याचे खूप लवकर रिझल्ट तर आहेच आणि बेनिफिटसुद्धा तेवढाच आहे आणि स्लिम दिसतो आपण, छान हेल्दी दिसण्यासाठी ह्या गोष्टी प्लॅनिंगने केल्यात तर लवकर त्याचा फायदा होतो. कुठं फॅट आहे काय नाही, वेट किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं तेवढ्याच गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण तुमचा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत खरंच प्लीज साखर सोडून द्या असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्हाला खरंच लाईफ टाईम चांगलं जगायचं असेल, चांगलं राहायचं असेल तर साखर आपल्या आयुष्यातून काढून टाकायला काहीच हरकत नाही. खरंच साखरेचे तुम्ही परिणाम खूप छान आहे, तुम्ही सोडून बघा. साखर ही एक स्पून साखर ही आपल्या एक चपातीबरोबर एवढेच कॅलोरीज असतात. खूप घातक आहे साखर, तुम्ही हळूहळू सोडून द्या. कायमची सोडून दिलं तरी काहीच हरकत नाही, पण ज्यांना पटकन होत नाही, कायमची म्हणजे पटकन ज्यांना होत नाही त्यांनी हळूहळू सोडून द्या. जो जेव्हा तुम्ही दोन स्पून टाकत असता तेव्हा एक टाका, मग हा एक टाकत असाल तर हाफवर टाका. खरंच खूप तुम्ही त्याचे फायदे तुम्हाला माहीत नाही, कल्पना करू शकणार नाही तुम्ही, एवढे त्याचे फायदे आहेत साखरेचे. तुमचं अप अप तुम्हाला एक महिन्यामध्ये एकवीस दिवसामध्येच तुम्हाला तुमचं शरीर एक वेगळं काम करायला दिसेल, खूप छान असं दिसेल, चेहरा छान दिसेल तुमचा, स्किन छान ग्लोईंग करायला दिसेल आणि आपली बॉडीसुद्धा खूप छान हेल्दी स्लिम दिसायला लागेल. खरंच साखर ही माझ्या प्रत्येक व्हिडिओतून मी सांगत असते, साखर खरंच खूप घातक आहे. तुम्ही खरंच साखर, त्यासाठी तुम्ही गूळ आहे, खजुराचा उपयोग करू शकता. तुम्ही खरंच सांगते साखर प्लीज काढून टाका. जर साखर चहा नाही पिलात तर तुम्हाला साखर रोज लागतेच अशातला काही भाग नाही आहे, त्यामुळं चहा अगोदर तुम्ही काढून टाका. जर तुमचं फॅट लॉस म्हणण्यापेक्षा तुम्हाला हेल्दी राहायचं असेल, स्लिम दिसायचं असेल, तुम्ही बॉलिवूडमधल्या प्रत्येक हिरोईनला बघत असाल किंवा त्यांचं इंटरव्ह्यू ऐकत असाल तर ते प्रत्येक याच्यामध्ये सांगत असतात की साखर खात नाही आहे, शुगर खात नाही आहे, असं प्रत्येक तुम्ही ऐकत असाल. तर खरंच आपल्याला काहीतरी दिसण्यासाठी किंवा काहीतरी करण्यासाठी एखादी गोष्ट सोडून द्यावीच लागते. त्यामुळं खरंच प्लीज सांगते की साखर सोडून टाका. आजपासून तुम्ही साखर खाणार नाही आहे हे स्वतःला प्रॉमिस करा आणि तुम्हाला त्याचे फायदे तुम्ही नंतर स्वतःच सोडून द्याल बघून, एवढे छान सुंदर असे फायदे आहेत. आणि तुम्ही स्वतःला सुंदर, स्वतःवर प्रेम करा, छान दिसण्यासाठी या गोष्टी सगळ्या तुम्हाला कराव्याच वाटतात. आणि जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो ह्या गोष्टीचं साखर तर काय खूप क्षुल्लक गोष्ट आहे. खरंच आजपासून साखर सोडून द्यायची. फॅट लॉस करण्यासाठी आहारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आपण जेवणामध्ये काय घेत असतो काय नाही. जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग घ्यायचं असेल तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले की दोन टाईम जेवायचं असतं, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले. पण जेव्हा आपण करत नाही फास्टिंग तेव्हा स्व सकाळी सकाळी जेव्हा ब्रेकफास्टमध्ये लिक्विड घेऊ शकता किंवा ओट्स घेऊ शकता. खरंच डाएट हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर माझं म्हणणं आहे की दिवसभरामध्ये जर तुम्ही स्वतःला अर्धा तास एक तास देऊ शकत नाही तर मग जीवन जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. खरंच सिरियसली आजचे जर तुम्ही आजार बघितला तर आपल्याला साधं एक डोकं दुखायचं सहन होत नाही किंवा ताप आला तर आपण ओ गॉड ताप आली म्हणून आपण झोपतो अक्षरशः. डोकं दुखायला लागलं तर आपण सहन होत नाही आणि मोठ्या मोठ्या आजारांचा तर आपण कसं सामना करू. खरंच खूप भयंकर परिस्थिती आहे. त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि थोडंसं आपण आपली जेव्हा बॉडी चांगली असते तेव्हा आपण विचार करत नाही किंवा चला ठीक आहे हे होतच असतं असं आपण एक लाईटली घेत असतो, पण असं नाही आहे. जेव्हा आपल्याला लाईफ टाईमचं किंवा आपल्या मुलांसाठीचं मुलांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा या गोष्टी सगळ्या आपण हेल्दी राहणं म्हणजे एक आई म्हणून आपण हेल्दी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्लीज हेल्दी राहा. असं नाही की म्हणजे आपण पूर्ण घराची जिम्मेदारी पडली म्हणून स्वतःला वेळ द्यायचा नाही आहे. सगळ्या कामामधून आठवड्यातून पाच दिवस तर आपण नक्कीच देऊ शकतो. दोन तास तुम्ही दोन दोन तास म्हणते सॉरी दोन दिवस तुम्ही घरकाम घरकाम तर हे रेग्युलर आपल्याला करायचंच आहे, पण घरकाम करायचं आहे म्हणून आपल्या बॉडीकडे लक्ष द्यायचं नाही अशातला भाग होत नाही आहे. पूर्ण तुम्ही प्लॅनिंग करा. जे आठवड्यातले सात दिवसापैकी पाच दिवस आपल्या पूर्ण बॉडीला म्हणजे त्यातले फक्त एक तास द्यायचे पाच दिवसातले म्हणजे पाच तास पूर्ण आपल्या एक एक दिवसामध्ये चोवीस तास असतो आणि त्यातला एक तास म्हणजे असं पाच दिवसाचे आपल्याला फक्त पाच पाच तास घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर खरंच आपली लाईफ खूप छान, खूप सुंदर आणि आपल्या मुलांनासुद्धा आपण एक छान आई, हेल्दी आई म्हणून असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपल्या मुलांचा विचार करून, आपल्या फॅमिलीचा. आणि जर तुम्ही विचार करा, जर आपण आजारी असलो, आपण आजारी पडलेले एक कुटुंब आहे आई आणि किती एक कल्पना करून बघा दोन मिन मिनटासाठी. खरंच खूप आजची परिस्थिती बघितलं आपण जेव्हा हेल्दी राहतो तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाही, आपल्या बॉडीची सुद्धा आपण काहीच केअर करत नाही. आणि जेव्हा आजार होतात तेव्हा आपण हे करतो ते करतो, नाही नाही ते सुचायला लागतं, पण तेव्हा आपल्या परिस्थिती हातामध्ये नसते. म्हणून काही गोष्टी डाएटवर लक्ष द्या पूर्ण. सकाळी काय घ्यायचं, दुपारी काय करायचे किंवा संध्याकाळी काय करायचे या सगळ्या गोष्टीचा विचार करा. अजून तुम्हाला चांगल्या चांगल्या लोकांचे व्हिडिओ बघा, न्यूट्रिशन्सला भेटा तुम्ही चांगलं, त्यांच्याकडून माहिती घ्या आणि आप हेल्दी छान फिट्ट राहण्याचा नेहमी प्रयत्न करा.
दररोज yoga, मेडिटेशन, एक्सरसाइज तुम्हाला जे आवडतं ते ते तुम्ही करा. खरंच आपल्या बॉडीसाठी ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. आपण हेल्दी, स्लिम, राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीबरोबर, डाएटबरोबर एक्सरसाइजसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणून आपण दररोज yoga, प्राणायाम हे सगळ्या गोष्टी केलं तर आपण खरंच खूप हेल्दी छान राहू आणि एक चांगलं लाईफ आपण जीवन जगण्यास मदत होईल आणि आपण आनंदी लाईफ जगू शकतो म्हणायला काही हरकत नाही आहे. खरंच ह्या गोष्टी तुम्ही दररोज फॉलो करा आणि दररोजच्या लाईफमध्ये आठवड्यातून पाच दिवस तरी आपण या नक्की ह्या गोष्टी सगळ्या आपण केल्या पाहिजेत.
मी सांगितलेल्या या गोष्टी सगळ्या तुम्ही फॉलो केलात तर त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. खरंच खूप इझी आहेत हे गोष्टी आपल्याला सुंदर दिसण्यासाठी, छान हेल्दी राहण्यासाठी, सुंदर दिसणं जाऊ द्या पण हेल्दी राहण्यासाठी ह्या गोष्टी दररोज आपल्या डेली लाईफमध्ये खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून या तुम्ही खरंच प्लीज करा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.